जे ऐकलं ते खरं आहे का?
हो कासिफ भाई, जे आहे ते खरं आहे. आमच्याकडं 1 BHK असू द्या, 2 BHK असू द्या, नाही तर 3 BHK असू द्या, प्लॉटसहित बांधून देखील तुम्हाला भेटणार आहे.
जबरदस्त आहे तर.
हो, तुम्हाला चला, यवतगावमधून रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर तुम्हाला तो प्लॉट बघायला भेटेल.
आणि सर, हे पुणे स्टेशन पासून कुठला लोकेशन आहे?
अहो, आपल्या यवत गावामध्ये जे रेल्वे स्टेशन आहे तिथून अगदी जवळच्या अंतरावरच हे प्लॉट चालू आहे.
म्हणजे हडपसरच्या जवळचं यवत बोलतात तुम्ही?
हो.
जबरदस्त आहे. आणि सर, मला जे आता माहिती पाहिजे ना की मला माझ्या नातेवाईकांना 1 RK सुद्धा पाहिजे आणि 1 BHK आणि 3 BHK सुद्धा पाहिजे, तर त्याची पण इन्फॉर्मेशन द्या. आणि मला असं वाटतं की पहिला आधी प्लॉट होणार का नावावरती? कारण की बरेचसे लोक काय करतात की प्लॉट नावावरती करत नाही, बाकीचं असं तसं, आणि लोक व्याज पण जास्त लागतो. तर इथं काय असणार आहे त्याची संपूर्ण माहिती पाहिजे हो साहेब.
सर, आमच्याकडं जो प्लॉट तुम्हाला भेटणार आहे तो 11 गुंठ्याचा भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला सेपरेट खरेदी खत तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. आणि तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला 1 RK असू द्या, 1 BHK असू द्या, 2 BHK असू द्या, तर 3 BHK असू द्या, जे काय आहे ते तुम्हाला आम्ही प्लॅनप्रमाणे तुम्हाला आम्ही बांधून देणार आहोत.
बांधून देणार म्हणजे एका गुंठ्यामध्ये पण आमचं काम होणार आहे?
एका गुंठ्यामध्ये करायचे तुम्हाला, 2 गुंठ्यामध्ये करायचे किंवा 11 गुंठ्यामध्ये करा, हे तुमच्या इच्छेनुसार आम्ही तुम्हाला बांधून पण देणार आहोत.
आणि साहेब, ते 1 RK पण भेटू शकतो आमच्या बजेटमध्ये?
हो, 1 RK देखील तुम्हाला भेटू शकतो.
ओके मंडळी, एक रिक्वेस्ट करणार आहे की हा व्हिडिओ बिलकुल सोडायचा नाही. तुम्ही बघू शकता आम्ही कुठं आलेले, ड्रीमलँड डेव्हलपरकडे आलेले आणि एक एक डिटेल आमचे साहेब असणारे ते देणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, मी कासिम शेख आज जिथं उभे आहे तिथं उभे आहे मी आणि आपल्या बरोबर जे साहेब आहे तर त्यांच्याबद्दल पण इथं ते परिचय देणार आहे. तर मी एक रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही नवीन आले असाल आमच्या या व्हिडिओच्या मदतीने आमच्या या चॅनलवरती, तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं आणि तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या बजेटमधला 1 RK किंवा 2 BHK, 1 BHK, 3 BHK अगदी चिल्लर बजेटमध्ये तुम्हाला नवीन कंस्ट्रक्शनचं घर पुण्याच्या अगदी जवळ पाहिजे असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायचं. चला आपण साहेबांकडे येऊ. साहेब, तुमचा परिचय द्या.
जय महाराष्ट्र. मी ड्रीमलँड डेव्हलपर्सतर्फे सनी आहेर बोलतो आहे. तर आमचा प्लॉटिंग आणि कन्स्ट्रक्शनचा बिझनेस देखील आहे आणि या ठिकाणी आम्ही मटेरियल सप्लायचं देखील करतो. म्हणजे सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या आम्ही एकाच रूपमध्ये तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देतो.
बिलकुल. तर साहेब, आपण स्टार्टिंगला बोलले की तुम्ही 1 RK पण देऊ शकता, 2 BHK पण देऊ शकतात. पहिला तुम्हाला प्लॉट खरेदी करायला लागणार आहे, तर ते कसं काय असणार आहे, कसं काय शक्य? आज आपण एक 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 आता बरेचसे असे लोक आहे, कोण ह्या लाखामध्ये आणि कोण त्या लाखामध्ये एकदम 3 BHK, 2 BHK, 1 BHK एकदम स्वस्तमध्ये घर देऊ राहिलेले आहे. आज हायवेवरून येता येता मला बरेचसे असे बोर्ड दिसले, बरेचसे असे पॅम्पलेट पण घरामध्ये येतात की ते लोक दावा करतात की तुम्हाला 999मध्ये किंवा काय म्हणतात 999मध्ये, म्हणजे 9 लाखामध्ये तुम्हाला 1 BHK देतो आम्ही. कोण बोलतो 5 लाखामध्ये तुम्हाला RK देतो. ते ते कसं वाटतं तुम्हाला आणि आपल्याकडे नेमकं काय आहे आज?
तर साहेब, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की आमच्याकडं रेल्वे स्टेशनच्या शेजारी अगदी जवळच आमच्याकडं प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्ये आमचे 1 ते 11 गुंठ्यापर्यंत प्लॉटिंग आहे.
1 ते 11 गुंठे प्लॉट.
1 ते 11 गुंठ्याचे प्लॉट आहेत. तर त्याच्यामध्ये समजा एखाद्या कस्टमरला कुठं 1 RK पाहिजे, कुठं 1 BHK पाहिजे, कुठं 2 BHK पाहिजे, जसं त्याला पाहिजे तसं आम्ही त्याला तिथं बांधून देतो.
बांधून देतात.
हो, आणि सर्वात महत्त्वाचं, घर बांधतं कधी? जेव्हा आपला प्लॉट आपल्या नावावर होईल.
बरोबर, हे मेन आहे.
हो, आणि त्यावेळेस आपण काय करतो की जेव्हा तो प्लॉट त्यांना आपण साईट व्हिजिट त्यांना करवतो आणि त्याच्यानंतर त्याला प्लॉट पसंत आला की त्याला 50% फक्त भरलं की त्याला प्लॉट आपण नावावर करून देतो.
अरे बापरे!
हो.
म्हणजे सातबारा पण होऊन जातो त्याचा, खरेदी खत पण होऊन जातो.
सातबारा देखील त्याला येस, त्यांना सातबारा देखील बनवून देतो आपण त्यांना.
आणि त्या प्लॉटचं मी ऐकलं की तुम्ही व्याज पण घेत नाही.
अजिबात, इंटरेस्ट फ्री.
इंटरेस्ट फ्री, फक्त 50% डाऊन पेमेंट करायचंय.
50% डाऊन पेमेंट करायचं आहे, प्लॉट तुमच्या नावावर भेटणार.
Okay okay okay
sir, आम्हाला जाणीव आहे की अन्न, वस्त्र, निवारा मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. निवारा बांधून द्यायचं काम आम्ही करतो, कारण की ह्या पृथ्वीवर फक्त नाव राहतं. नाव कशामध्ये राहतं? जागेमध्ये राहतं.
बरोबर बरोबर
सोनं आपण घेतो, ते सोनं आपल्यापाशी राहतं, तशी जागा आपल्या पिढ्यानपिढ्या राहते.
बरोबर. आणि सर, हे बघायला गेलं, तुम्ही हे पण बोलले की बरं, आता माझ्या मित्राचा एकाचा बजेट जो आहे 1 RKचा बजेट आहे, तुम्ही त्याला पहिला प्लॉट खरेदी करून देणार आहे, बरोबर ना? तर 1 RKचा त्याचा बजेट आहे, तर त्याला 1 RKचं घर म्हणजे कसं काय काय बजेटमध्ये, म्हणजे तुमच्याकडे जो प्लॉट आहे तर त्याची किंमत काय असणार आहे? टोटल एक गुंठा प्लॉटची किंमत काय असणार आहे?
सर, एक गुंठ्याची प्लॉटची किंमत अवघी 5 लाख रुपये असणार आहे.
फक्त 5 लाख रुपये. त्याच्यामध्ये खरेदी खत, सातबारा सगळं काय होणार आहे?
फक्त 5 लाख. त्याच्यामध्ये खरेदी खत, सातबारा हे सगळं तुम्ही इन्क्लुडिंग असणार आहे.
ओके.
हो.
सर, आता आपलं हे आले आपण परत, तर सर, हे आरसीचं तुम्ही देणार का 1 RK?
हो. हो सर, याच्यामध्ये आम्ही तुम्हाला RCC बांधकाम तुम्हाला देणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही 2-3 मजली त्यामध्ये चढू शकता. वरती.
2-3 मजली चढू शकतात.
चढू शकता.
सर, आता कसं आहे की तुम्ही मला थोडक्यामध्ये माहिती दिली तर मला जे बघणारे लोक आहे आपल्याला, ते लोकांपर्यंत पण मेसेज जाणार आणि तेच व्हिडिओ माझे मित्रांना आणि माझे रिलेटिव्ह आहे त्यांच्यापर्यंत पण जाणार आहे. तर सर, मला हे 1 RKचं एक्झाम्पल द्या की किती स्क्वेअर फीटचं 1 RK एका गुंठ्यामध्ये बांधू शकतो आपण?
सर, आता याच्यामध्ये कसं होतं की जो तुम्हाला 1 RK हवा आहे, याच्यामध्ये काय देणार आम्ही तुम्हाला? एक हॉल, एक किचन आणि एक जिना येणार त्यामध्ये. हे संडास बाथरूम तुम्हाला इंडिव्हिज्युअल असणार आणि आपण या ठिकाणी थोडा पोर्च पण तुम्हाला आम्ही देणार आहोत. तर नॉर्मली 1 RK आहे तो नॉर्मली 350 ते 400 स्क्वेअर फीटचा त्यामध्ये असणार, कार्पेट एरिया असणार आहे सर.
म्हणजे कार्पेट एरिया असणार ते. आणि बिल्टअप कितीपर्यंत जाऊ शकतो तो?
तर तो नॉर्मली 100 स्क्वेअर फीट आपण पकडलं.
हो हो
हां, 100 स्क्वेअर फीट आपण त्यामध्ये इन्क्रीमेंट केलं. त्याच्यामध्ये आपल्याला कसं होतं, पोर्च एरिया आहे, कारण दिसायला पण बिल्डिंग चांगली दिसली पाहिजे, घर चांगलं दिसलं, बैठ असणार आहे, बैठ असणार आहे.
ओके. म्हणजे बैठी असणार आहे, बैठी असणार आहे. किंवा 1 BHK आपण घेतलं तर 1 BHKचं काय असतं? पहिलं तर एक काम करू, एक कन्फ्युजन दूर करू. हे 1 RK जे आहे ते ते कितीपर्यंत जाऊ शकतो सर?
सर, जो 1 BHK आहे तो नॉर्मली तुम्हाला 7 लाखामध्ये तुम्हाला आम्ही बसवून देऊ.
7 लाखामध्ये 1 BHK एकदम.
7 लाखामध्ये तुम्हाला बांधून बांधून तुम्हाला देऊ आम्ही तुम्हाला.
आणि सर, हे जे बँक लोन वगैरे कसं काय असणार आहे याच्यामध्ये?
अवश्य, आम्हाला माहिती आहे की एवढी मोठी अमाऊंट म्हणजे आता 7 लाख रुपये तुम्हाला द्यायचे आहेत आम्हाला, तर आम्ही कुणाला पण असं एकदम अमाऊंट तो देऊ शकत नाही.
हां,
मग त्यासाठी आम्ही त्यांना होम लोनचा पर्याय देखील त्यांना दिलेला आहे.
होम लोनचा पण पर्याय दिला का?
हो.
आणि सर, बघायला गेलं म्हणजे प्लॉट घेतला आपण आणि प्लॉटचे अर्धी डाऊन पेमेंट केलं आणि त्याच्यामध्ये हे कंस्ट्रक्शन पण चालू झालं, बरोबर ना?
हो. हो. बर.
आणि तसंच बघायला गेलं, आता कोणाची जास्त मोठी फॅमिली असती त्यांच्यासाठी काय उपलब्ध, म्हणजे 1 BHK?
हो. याच्यामध्ये ज्याला 1 RK पाहिजे त्याला 1 RK देखील आम्ही देणार आहोत, ज्याला 1 BHK आहेत त्याला पण देखील देणार आहोत. जशी रिक्वायरमेंट असेल 2 BHK, 3 BHK, तसं आम्ही त्याला डिझाईन करून बांधून त्याला देणार आहोत.
म्हणजे जसं म्हणजे एक एक बेडरूम वाढणार आणि जसं जसं बांधकामाची हे होणार तर तशी कंस्ट्रक्शनचं कॉस्टिंग पण वाढणार आहे.
हो. हो. कॉस्टिंग वाढणार, येस.
आणि पर म्हणजे काय स्क्वेअर फीट असतो का हे?
हो सर, हे स्क्वेअर फीटप्रमाणे याचं पूर्ण कन्स्ट्रक्शन असतं.
स्क्वेअर फीटच्या हिशोबामध्ये कंस्ट्रक्शन आहे.
कन्स्ट्रक्शन असणार.
म्हणजे काय साधारणपणे किती स्क्वेअर कसं पडतो ते स्क्वेअर फीट?
सर, हे तुम्हाला 1500 रुपये पर स्क्वेअर फीटप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी पूर्ण स्लॅबच एरिया आम्ही यामध्ये मोजणार.
संपूर्ण स्लॅब वगैरे सगळं होणार आहे?
हो, त्याच्यामध्ये प्लॅन, इस्टिमेट, त्याचा 3D plan, architecture plan, RC design हे सर्व तुम्हाला आम्ही देणार आहोत.
ग्रामपंचायतीची परवानगी वगैरे सगळं काढून देतात तुम्ही?
हो, आम्ही सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या टेक्निकल गोष्टी, लिगली गोष्टी आम्ही तुम्हाला क्लिअर करून देतो.
आणि त्याच्यामध्ये बघा काय काय असतं की आता आपण एखादं घर बांधायचं बोललं तर त्याचं पार पायापासून ड्रेनेज लाईन झाली, पाण्याचं किंवा बोरवेल पाहिजे त्यांना, हे सगळं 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 सिस्टमने तुम्ही करून देतात का?
हो, आत्ता सध्या प्लॉटिंगमध्ये पाण्याची 24 तास सुविधा आहे आणि आता शिवाय कन्स्ट्रक्शन करायचं आहे, ते कन्स्ट्रक्शन करताना देखील त्याच्यामध्ये ज्या CCTV camera असेल, त्याच्यामध्ये काय लाईटची सोय आहे, पाण्याची सोय आहे, या सगळ्या सुविधा, रस्ता आहे, सगळ्याच्या सुविधा तिथं उपलब्ध आहेत.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हो.
सर, अजून काय तुम्हाला अजून काय बोलायचं?
सर्वात महत्त्वाचं सर काय आहे की या ठिकाणी प्रत्येकाला तुम्हाला मी सर्वात बोलल्याप्रमाणे अन्न, वस्त्र, निवारा मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. तर निवारा द्यायचं काम आम्ही करतोय. ड्रीमलँड डेव्हलपर्सतर्फे आम्ही निवारा द्यायचं काम करतोय. आम्ही पुण्याचंच काम करतोय सर, कारण की आम्हाला माहिती आहे सर्वात महत्त्वाचं काय आहे, राहतं काय, जागा राहते नावा माणसाच्या.
हा, ड्रीमलँड डेव्हलपर. बरोबर ना, बरोबर ना.
हां, आणि जे घर बांधतो म्हणजे ते आठवणीत राहतं, बाबा आमच्या पूर्वजांनी इथं घर बांधून ठेवलेलं आहे. ते आपण एका एका व्यक्तीसाठी नाही बांधतो, आपल्या पुढे पिढ्यांसाठी आपण ती जागा विकत घेत आहोत. तर आम्ही काय करतोय, यामध्ये तुम्हाला आम्ही होम लोन देखील देत आहोत. बँकेची पण तुम्हाला आणि फायनान्स कंपनीची तुम्हाला होम लोनची सुविधा आम्ही तुम्हाला देत आहोत.
आणि सर, बघायला गेलं पुण्यापासून किती किलोमीटर अंतर आहे?
सर, पुण्यापासून नॉर्मल 30 ते 35 किलोमीटर अंतर या ठिकाणी आहे.
30 ते 35 किलोमीटर अंतर आहे.
हो.
आणि लोकवस्ती तर आहे ना यवतमध्ये?
लोकवस्ती भरपूर आहे. तुम्हाला पुण्यापासून तुम्हाला साधं 8 ते 10 रुपये तिकीट तुम्हाला लागणार आहे फक्त.
बस वगैरे, PMT वगैरे, ऑटो रिक्षा,
PMT आहे, ऑटो रिक्षा आहे, सर्व सुविधा या ठिकाणी दळणवळणाच्या सुविधा उपलब्ध आहे.
ओला, उबेर वगैरे जे पाहिजे ते सगळे येतात तिथं.
ओला, उबेर एक लोणीपर्यंत भेटते.
हां हां
हां, परंतु या ठिकाणी बस आहे, तुमची ट्रेन सुविधा आहेत, डेमो आहेत, दळणवळणाची अत्यंत चांगली संसाधनं आहेत. रेल्वे स्टेशनच्या सगळं सगळं या ठिकाणी हॉस्पिटल आहे, कॉलेज आहे,
कॉलेज वगैरे सगळं आहे. ओके. तर मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, सरांनी जे बोलले, तर तुम्हाला जे प्लॅन ह्यांचं कुठलं म्हणजे 1 RKचा पाहिजे, 1 BHKचा पाहिजे, 3 BHK पाहिजे, तर हे सगळं काही ते करून देणार आहे. लोनची सुद्धा सुविधा आहे, फायनान्सचं लोन ते करून देणार आहे. पहिलं तर सगळ्यात आधी त्यांचं म्हणणं हे आहे की कमीत कमी 1 गुंठा प्लॉट जो आहे ना तुम्हाला खरेदी करायला लागणार आहे, किंवा 2 गुंठे घ्या, 3 गुंठे घ्या, तुम्हाला जसं तुम्ही पेड करू शकतात, लोन डाऊन पेमेंट करू शकतात तसं ते. आता ज्यांची ऐपत 1 गुंठा खरेदीची आहे तर त्यांना ते 5 लाख आहे, त्याच्यामधले 2.5 लाख तर भरायला लागणार आहे आणि वरती 30,000 सुद्धा भरायचे ना ते नावावरती करायचे का त्याच्या मग 5 लाखामध्ये होणार आहे सगळं?
त्यामध्ये इन्क्लुडिंग आहे सर,
5 लाखामध्ये सगळं काही होऊन जाणार आहे. मित्रांनो, ही जे आहे त्यांनी बोलले की रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ आहे, रेल्वे स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर, 5 मिनिटाच्या अंतरावर.
जवळ आहे.
तर हे प्लॉट मला असं वाटतं की तुम्ही सोडायला ना पाहिजे. यवतचे रेल्वे स्टेशन, पुणे स्टेशन बोलत नाही. ओके, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असाल, हा व्हिडिओ कशाला बोलतात, ही जागा आवडली असाल तर मी तर म्हणणार आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, ताबडतोब बुकिंगला या, ताबडतोब आपल्या आवडीचे प्लॉट बुकिंग करा आणि नवीन कंस्ट्रक्शन करा आणि राहायला या. ओके, आणि शेअर जरूर करा या व्हिडिओला, सबस्क्राईब करा. मी कासिम शेख आणि साहेबांबरोबर आता आपली मीटिंग चालू होती, त्यांनी एक एक डिटेल दिलेली. तर भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडीच्या अहो यूट्यूब चॅनलवरती, म्हणजे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.